तयार आहे आपली ही राजलक्ष्मी साडी. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत नऊवारी साडीपासून राजलक्ष्मी साडी. मी इथे नऊवारी साडी घेतली आहे, तसेच दोन मीटर अस्तर. तर आता हे आपल्याला आधी सलवारसारखं कट करून घ्यायचं आहे, त्यासाठी अस्तर ओपन करून घेऊया. ही दुहेरी बाजू आहे म्हणजे ओपन बाजू, आणि तिकडे आपली आहे ती बंद बाजू आहे. बंद बाजू म्हणजे असे. आता बंद बाजू ही आपल्या साईडला करून घेतली आहे. अस्तरवर आपण मापा टाकून घेऊया. पूर्ण उंची ही आहे अडतीस इंच. पूर्ण उंची घ्यायची आहे अडतीस अधिक एक इंच एकोणचाळीस. इथे पूर्ण हे आहे. सीट घेर आहे बेचाळीस, त्याचा तिसरा भाग म्हणजे चौदा इंच. कमरेपासून खाली चौदा इंचवर मार्किंग करायचे आहे. आडवे पण आपल्याला चौदा इंच घ्यायचं आहे, अधिक दोन इंच म्हणजे टोटल आपल्याला सोळा इंच घ्यायचं आहे. उभं घेताना आपल्याला चौदा इंचच घ्यायचं आहे, मात्र आडव्या रेषेवर आपल्याला दोन इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे. वरती पण आपण चौदा इंच करूया. सरळ रेषी जोडून घेऊ. जो दोन इंच हा पुढे घेतला आहे ती आपल्याला इथे दीड इंचावर मार्किंग करून हा असा गोलाकार करून घ्यायचा आहे. बॉटम रेषा ही आपली बॉटम रेषा आहे. बॉटम हा पंधरा इंचचा आहे, तर त्याचा निम्मे साडेसात इंचचं घ्यायचं आहे, म्हणजे साडेसात इंचावर मार्किंग. ह्या रेषेपासून ह्या रेषेपर्यंत जोडून घेऊया. मी इथे थोडासा गोलाकार असा आकार देऊन घेत आहे. तुम्हाला हवा असल्यास तुम्ही हे सरळही करू शकता. हे आपले झाली सलवार. कट करून घेऊया. हे असे आपल्याला पायाचे दोन भाग मिळाले आहे. तर आपण साडी कट करून घेऊया. पदर आपण कट करून घेऊ. हा आपला पदर आहे. पदर हा नेहमी आपल्या हाताच्या डाव्या बाजूलाच घ्यायचा आहे, म्हणजे डाव्या खांद्यावर आपला पदर येतो. तर कटिंग करताना चूक होऊ नये म्हणून आपल्या डाव्या बाजूला पदर घेतला आहे. खालच्या बाजूचं जे आहे पट्टी किनारे, तर तिथे मी सदोतीस इंचावर एक मार्किंग केली, पुन्हा सदोतीस इंचावर एक मार्किंग आहे आणि त्यानंतर सोळा इंच असं मी वाढवून घेतलेले आहे. इथून सदोतीस इंच, पुढे तसंच अजून सदोतीस इंच अधिक सोळा इंच. हे फक्त आपल्याला खालच्याच बाजूला सोळा इंच जास्तीचं घ्यायचं आहे. आणि वरची जी किनार आहे ह्या किनारीला आपल्याला आता मी इथे सदोतीस अधिक सदोतीस हे मार्किंग करून घेतलं आहे. वरील किनारीवरील खूण ते सोळा इंच वाढून घेतलेली जी खूण आहे तेथे आपल्याला हा भाग आखून घ्यायचा आहे. मी इथे हा आखून घेतला आहे, तो तिरका होतो. आता हा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. हा भाग कट करून झाल्यानंतर हा आपला पदर तयार. आता हा पदरचा आपला जो तिरका भाग आहे तर ह्याला आपल्याला चुन्या चुन्या मारून घ्यायचा आहे. चुन्या मारल्यानंतर हा जो भाग आहे हा आपल्याला सीट घेरच्या इथे जॉईन करायचा आहे. सीट घेर आहे आपला चौदा इंच, हे सुद्धा आपल्याला चौदा इंच असं शिवून घ्यायचं आहे. आपण पायाकडील भाग कट करून घेऊया. आपली जी नेसती बाजू आहे तेथील कापड घेऊन दुहेरी करून घ्यायचे आहे. दुहेरी एकावर एक अशी घडी आपल्याला करून घ्यायची आहे. मी इथे साधीच साडी यूज केलेली आहे नऊवारमधली. इथे आता मी ही घडी घालून घेतलेली आहे. त्यावर हा पायाचा भाग आपण यावर ठेवून देऊया. आता जो वरचा भाग दिसत आहे तुम्हाला एक्स्ट्राचा तो तसाच ठेवायचा आहे, फक्त किनार बाजूला करून घ्यायचा आहे आणि हा भाग खून घ्यायचा आहे. हा जो भाग आहे कट टू कट कट न करता हा किनारीपर्यंत आपल्याला कट करून घ्यायचा आहे, म्हणजे एक्स्ट्राचं ठेवायचं आहे तीन ते चार इंच, जेणेकरून हा भाग जॉईन करताना ह्याच्या चुन्या पडतील. आता आपण हा पायाकडील भाग कट करून घेऊया. जसे आपण शाही मस्तानी शिवतो तसंच कटिंग आहे, फक्त आपल्याला ज्या निऱ्या करणार आहोत त्या वेगळ्या पद्धतीने जॉईंट करायच्या आहेत, म्हणजे स्टिच करायच्या आहेत. आता पदर ज्या बाजूने आपण कट करून घेतला होता तो तिरका भाग आता आपण काढून टाकू आणि सरळ करून घेऊया. काष्टाचा भाग करण्यासाठी जिथं कट करून घ्यायचा आहे तो कट करून घेताना आपली पूर्ण उंची अधिक चार इंच असा हा भाग घ्यायचा आहे. तर पूर्ण पूर्ण उंची आहे सदोतीस इंच अधिक चार म्हणजे एक्केचाळीस इंचवर मार्किंग करून घ्यायची आहे आणि तो भाग कट करून घ्यायचा आहे. मी इथे भाग कट करून घेते. हा आपला काष्टाचा भाग कट करून झालेला आहे. तर आता हा मधोमध दुमडून घ्यायचा आहे. सरळ बाजूने किनार करून हा असा साडीचा मध्यभागी दुमडून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला डबल काष्टा मिळेल. हा काष्टाचा भाग आहे. हा आपण मधोमध दुमडल्यानंतर पायाकडची जी बाजू आहे म्हणजे प्लेन बाजू, तर तेथून चार इंच अंतरावर आत गोलाकार घेऊन कट केलेला आहे आणि त्यानंतर मध्यभागी हे कट करून घेतलेले आहे. असे आपले हे दोन काष्टे तयार होतात. आता उरलेल्या कापडाच्या आपल्याला निऱ्या करून घ्यायच्या आहे. मी इथे एकावर एक असे प्लेट्स बनवून घेते. ह्या प्लेट्स चार इंचच्या असावा आणि एका एक प्लेट घेत असताना पहिली प्लेट घेतल्यानंतर थोडी पाव इंच, दुसरी प्लेट पाव इंच असं अंतर ठेवून आपल्याला हे प्लेट्स एका एक करून घ्यायचे आहेत. आता आपण ह्या ज्या निऱ्या करून घेतलेल्या आहेत त्यावर तीन तीन इंचानी आपल्याला मार्किंग करून घ्यायची आहे. अशी तीन इंच, पुन्हा दुसऱ्या मिरीवर जी मार्किंग केली आहे तिथून वरती तीन इंच, तीन इंच असं पूर्ण मिरीला आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे. आता हे ओपन करून जे डॉट्स टाकले होते ते लाईन्स आखून घेऊया. ही आखून मी कट करून घेते. जो आहे तो असा किनारीचा झिगझॅग पद्धतीने याय येईल असा तिरका तिरका असा तीन तीन इंचावर ठेवून घेऊ. हे असं आपल्याला ठेवून घेत जायचं आहे. हा अशा प्रकारे आपल्याला करून घेत जायचं आहे.
हे अशा प्रकारे निऱ्या घालून घेतलेल्या आहेत. आता हे आम्ही इथे स्टिच करून घेते. तर ह्याला आपल्याला वरती इथे चुन्या घेऊन हा काष्टा जोडून घ्यायचा आहे. आता आपण जो पायाकडचा भाग कट करून घेतलेला आहे तो आपण शिवून घेऊया. अस्तर आणि साडीचा जो आपला भाग आहे आपल्याला अटॅच करून घ्यायचा आहे. खालची जी पायाकडली किनार आहे ही आपली आधी अटॅच करून घेऊया. साडीचा जो पाय पायाचा भाग आहे तर तो मी उलट ठेवून त्यावर हे अस्तर जे कट करून घेतलेलं आहे ते एक पाव इंच आत दुमडून घ्यायचे आहे. काठाच्या पाव इंच वरती आपल्याला हे जोडून घ्यायचं आहे. हे अशा प्रकारे जोडून घ्यायचं आहे. त्यानंतर पायाचा जो हा तिरका भाग कट केलेला आहे हा सरळ सरळ जोडून घ्यायचा आहे. आणि जे भाग जेव्हा येतो तेव्हा आपल्याला इथे एक्स्ट्रा कापड दिसतं, तर ह्याच्या आपल्याला कमरेच्या बाजूला अशा पद्धतीने चुन्या करत शिवून घ्यायचा आहे. आता जे भागाचे बारीक बारीक चुन्या करून हा भाग शिवून घ्यायचा आहे. साईड पण आपल्याला सेम असेच शिवून घ्यायचे आहे. भाग शिवून झालेला आहे. मध्ये चुन्या घेतल्यामुळे आता इथे असं चुन्यांसारखं दुसराही भाग असाच शिवून घ्यायचा आहे पायाचा. आता हा जो आपला पदर कट करून घेतलेला आहे तर त्याला चुन्या मारून घ्यायचे आहे. जो सोळा इंचाचा एक्स्ट्रा भाग घेतलेला आहे तिथून आपल्याला वरच्या साईडला चुने मारून घ्यायचे आहे. ह्या चुन्या शक्यतो सीट घेराचा तिसरा भाग इतकं हे अंतर यायला हवं. थोडे थोडे करत ह्या अशा प्रकारे आपल्याला चुन्या घालून घ्यायच्या आहेत. हे आपल्या पदर, त्यानंतर पायाचे दोन भाग आणि हे आपले निऱ्याची बाजू, हे काष्ट तयार झालेले आहे. आता हा जो आहे पायाकडचा भाग, हा एक भाग घेऊन त्यावर पायाच्या उजव्या बाजूला पदर शिवून घ्यायचा आहे आणि डाव्या बाजूला निऱ्यांचा भाग शिवून घ्यायचा आहे. तर आधी आपण पदर शिवून घेऊया. पदर अटॅच करताना सरळच ठेवायचा आहे आणि तो इथे खाली जे आकार दिसत आहे तर जे आकारच्या खालच्या साईडला ही किनार जोडून घ्यायची आहे आणि जे आकारपासून स्टिच करून घ्यायचं आहे. पदर हा सरळ बाजूनेच ठेवायचा आहे, उलट नाही. आणि त्यानंतर हा जो निरीचा भाग आहे तर हा आपल्याला जे भागावर उलटा ठेवायचा आहे आणि हा असा इथे शिवून घ्यायचा आहे. शेवटपर्यंत व्यवस्थित असा हा आपल्याला शिवून घ्यायचा आहे. मी आता हा भाग जॉईंट करून घेते. हा आता मी पदरचा भाग पायाच्या उजव्या बाजूला शिवून घेत आहे. हा आता पदर मी इथे जे भागावर स्टिच करून घेतलेला आहे. पायाच्या डाव्या बाजूला आपल्याला निरीचा भाग स्टिच करून घ्यायचा आहे. पायाकडील बाजूने मी आज स्टिच करून घेते आहे. तर किनार ही किनारीला बरोबर असं हे अटॅच करून घ्यायचं आहे. नेहमी शिलाई ही पाव इंच किंवा अर्धा इंच अलीकडे आपल्याला टाकून घ्यायची आहे, जेणेकरून आपला शिलाईचा भाग हा उसवला जाणार नाही. जे आकारावर जे आकारच ठेवून आपल्याला स्टिच करून घ्यायचा आहे. आता हे दोन्ही आपले भाग शिवून झालेले आहे. जो पदर पदर जोडून घेतलेला आहे त्या भागावर आपल्याला दुसरा काष्टा हा शिवून घ्यायचा आहे. काष्टा जॉईंट करताना पायाकडील किनारीपासून तो जॉईंट करून घ्यायचा आहे. पायाकडची किनार ही सरळ, तसंच काष्टाची सुद्धा किनार ही सरळ ठेवायची आहे. आता जो गोलाकार भाग घेतलेला आहे तिथं आपल्याला थोड्या चुन्या घेत जायच्या आहे. ह्या अशा चुन्या घेऊन आपल्याला हे स्टिच करून घ्यायचं आहे. आणि जे आकार जो आहे तो आपल्याला इथे सरळ जॉईंट करून घ्यायचा आहे. आता पायाकडील जो भाग आहे तो आपल्याला थोड्या थोड्या चुन्या घेऊन शिवून घ्यायचा आहे. चुन्या ह्या कमरेकडच्या बाजूला वरच्या साईडला दुमडून घ्यायच्या आहेत. काष्टा शिवून घेतलेला आहे.
आता हा आपला एक पायाकडील भाग शिवून झालेला आहे. आता दुसऱ्या पायाचा भाग हा मी घेतलेला आहे. त्याच्या आपल्याला डाव्या बाजूला पायाची कमरेची बाजू ही आपल्याकडे असेल, ही बाजू आपल्याकडे असताना डाव्या बाजूला आपल्याला काष्टा हा जोडून घ्यायचा आहे. सेम तशीच पद्धत वरती जे आकार हा आपल्याला शिवून घ्यायचा आहे. हा जे आकार इथे अटॅच करून घ्यायचा आहे आणि पायाकडे किनारीवर किनार ठेवून शिवून घ्यायचा आहे. आणि काष्ट्याची बाजू जी आहे बुट्टीचा ही सरळच पाहिजे. खूप छोट्या छोट्या गोष्टी असतात की ज्या शिवताना लक्षात घेतल्या पाहिजे, नाहीतर आपली साडी शिवताना चूक झाल्यास बिघडू शकते. आणि सुरुवातीला जर तुम्ही साडी शिवत असाल तर हलकीच साडी वापरा. मी आधी किनार ही जोडून घेतलेली आहे. जो जे आकार आहे तो व्यवस्थित अटॅच करून घेते आणि त्यानंतर खालचा भाग शिवताना थोड्या थोड्या चुन्या घेऊन शिवून घ्यायच्या. आता अशा छोट्या छोट्या प्लेट्स घेत हे अटॅच करून घ्यायचे. ज्यावेळेस भाग तयार होतात त्याच्यानंतर कोणता भाग कोणत्या पायाच्या बाजूला, उजव्या की डाव्या, हे तुम्ही व्यवस्थित समजून घेतलं तर साडी शिवताना सोपं होतं. आता ह्या काष्टाच्या आपल्याला छोट्या छोट्या प्लेट्स करून इथे या स्टिच करून घ्यायच्या आहे. जी किनार असते तर त्या किनारीच्या पेक्षा छोट्या प्लेट्स आपल्याला इथे घ्यायच्या आहेत. एक इंच वरती अटॅच करायचं आहे. एक इंच काष्ट्याचा भाग उचलून जे किनार आहे त्याच्यापेक्षा एक इंच थोडं वरती घ्यायचं आहे, उचलून हा भाग स्टिच करून घ्यायचा आहे. थोडंसं किनारची बाजू तुम्ही मोकळी सोडा, कारण की दोन्ही काष्टा आपल्याला इथे टिप टाकून घ्यायची आहे आठ इंचची. हे तुम्ही नंतरही शिवू शकता, पण मी आता स्टिच करून घ्यायचा विचारात आहे.
आता दोन्ही पायाचे हे जे भाग आहे ते एकमेकांना अटॅच करायचे आहे. तर हा दुसरा पायाकडचा भाग आहे, हा पहिला. तर दोन्ही अस्तरच्या बाजूवरती करून घ्यायची आहे. ही अस्तरची बाजू वरच्या साईडला, ही पण अस्तरची बाजू वरच्या साईडला, आणि जो साडीचा भाग आहे ते आतल्या बाजूला ठेवून द्यायचे आहे. आता दोन्ही पायांचे जे भाग हे आपल्याला स्टिच करून घ्यायचे आहे. ते इथे मी आता हे दोन्ही भाग स्टिच करून घेते. आतील जोडलेले भाग हे व्यवस्थित पाहायचे आहे, ते शिवण्यामध्ये येता कामा नये. त्यामुळं ज्यावेळेस आपण भाग जॉईंट करतो त्यावेळेस लक्ष देऊन हे आपल्याला शिवून घ्यायचे आहे. जसं आपण सलवार शिवतो तसंच हे आपल्याला शिवून घ्यायचं आहे. फक्त जो जे आकार आहे तोच फक्त आपल्याला शिवून घ्यायचा आहे. पायाकडील बाजू आपल्याला स्टिच नाही करून घ्यायची. तर जे भाग आहे हे दोन्ही पायांचे आपण एकमेकांना अटॅच करून घेतले, ते एक पायाचा भाग आहे तर ते मध्यभागी दुमडून हे आपल्याला असं स्टिच करून घ्यायचं आहे. हा आपला झाला बॉटम. आता हे सगळं असं सरळ रेषेत स्टिच करून घ्यायचं आहे. म्हणजे जो पायाचा एक भाग आहे तो मध्यभागी दुमडायचा आहे. शिवून जो आपण भाग शिवून घेतो आहे तो प्लेन स्टिच करून घ्यायचा. आता पायाकडील सरळ बाजू हे मी सरळ जोडून घेत आहे. ज्यावेळेस जे आकाराचा भाग खाली येतो जॉईंटला मध्यभाग दुमडायला, तिथेही शिवताना अगदी व्यवस्थित शिवून घ्या, घोळ व्हायला नको. बरोबर मध्यभागाच्या ह्याला जॉईंटच्या ह्याला जॉईंटच आला पाहिजे. जिथे वाटेल तुम्हाला की उसवू शकते अशा ठिकाणी तुम्ही डबल टिप टाकून घ्या. हा बरोबर मध्यभागी घेऊन हा असं स्टिच. साडीचा जो निऱ्यांचा भाग आहे आता तो आपल्याला स्टिच करून घ्यायचा आहे, म्हणजे आहे त्या भागाला जोडून घ्यायचा आहे. हा असा तो आपल्याला इथे शिवून घ्यायचा आहे. जे जॉईंट आलेला आहे जे आकारचा त्याचा वरचा भाग तर थोडीशी निरी एक इंच पुढे घेऊन आपल्याला ही स्टिच करून घ्यायची आहे.
आणि मागे जो आपण काष्टा आलेला आहे तो आता इथे शिवून घेत आहोत. तर काष्टाचा जो भाग आहे किनारीचा, तर दोन्ही किनारी एकत्र करून घ्यायच्या आहेत आणि आठ इंचापर्यंत आपल्याला अशी सरळ टीप द्यायची आहे. सरळ टीप आपल्याला इथे द्यायची आहे. पुन्हा परत सरळ त्याच टीपवर टीप द्यायची आहे. तयार. काष्टाचा जो एक्स्ट्रा भाग आहे त्याच्या आपण बारीक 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 अशा चुन्या पाडून घेतल्या आहेत. काठापेक्षा बारीक चुन्या पाडून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर मागच्या साईडला मध्यभागी हे स्टिच करून घ्यायचं आहे. स्टिच करताना काष्टाचा जो भाग आहे तो एक इंच वर उचलून तो शिवून घ्यायचा आहे. हा आपला असा काष्टा शिवून तयार. एक्स्ट्राचा भाग कट करून टाकायचा आहे. आता त्यानंतर आपण वरच्या बाजूला नाडीपट्टी करून घेणार आहोत. इथे मी पूर्ण पट्टी शिवून घेतलेली आहे. आता ती आपल्याला वरच्या बाजूला उलटवून शिवून घ्यायची आहे. ही अशी शिवली होती आपण आतल्या बाजूने, तर ती वरच्या बाजूला अशा पद्धतीने टिप मारून घ्यायची आहे. मी आता स पुन्हा ही सर्व बाजूने शिवून घेते. निरीचे आता थोडा जाडसर भाग येतो आणि निऱ्या ज्या असतात त्या आपल्याला व्यवस्थित करूनच मग शिवायच्या आहेत. शिवलेल्या पट्टीलाच मी डबल टिप टाकून घेते. आता मी इथे नाडी शिवून घेते. पट्टी कट करून घ्यायची आहे. आता हे कापड पातळ असल्यामुळे मी अडीच इंचाची घेतलेली आहे. अशा पद्धतीने ह्यांना मध्यभागी दुमडून पुन्हा एकदा मध्यभागी फोल्ड करून अशी बारीक पट्टी करून घेतलेली आहे आणि आता शिवून घेऊया. आता साडीची जी आपल्याला ही किनार दिसतीये तर ही आपल्याला एक एक करत फोल्ड करत अशी स्टिच करून घ्यायची आहे.
तर मी इथे ही स्टिच करून घेते. तयार आहे आपली ही राजलक्ष्मी साडी. तुम्ही बघू शकता स्टिच केल्यानंतर ही अशी आपल्याला निळ्या दिसतात. नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.